guillain Barre syndrome हा एक दुर्मिळ असा आजार आहे. 7 अब्ज इतक्या जगाच्या लोकसंख्येमध्ये 78,000 लोकांपैकी एकामध्ये या रोगाचे निदान केले जाते. ही दुर्मिळ स्थिती आहे ज्यामुळे अचानक सुन्नपणा आणि स्नायू कमकुवत होतात आणि शरीराच्या बहुतेक भागांवर याचा परिणाम होऊ शकतो. नमस्कार, zoom your knowledge online या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. guillain Barre syndrome म्हणजे नक्की आहे तरी काय? खरं तर guillain Barre syndrome हा एक ऑटोइम्युन डिसऑर्डर आहे किंवा ऑटोइम्युन स्थिती आहे, ज्यामध्ये आपली स्वतःची रोगप्रतिकारक शक्ती आपल्या स्वतःच्या शरीरातल्या सेल्सवरती अटॅक करते आणि त्यामुळे हा अटॅक नसांवरती हल्ला करतो आणि यामुळेच आपणा मुंग्या येणे, स्नायू कमकुवत होणे यासारखी लक्षणे दिसायला लागतात. guillain Barre syndrome कोणत्याही वयात होऊ शकतो, परंतु तो सामान्यतः 30 ते 50 वयोगटातील लोकांना प्रभावित करत असतो. guillain Barre सिंड्रोमची लक्षणे आहेत तरी काय? guillain Barre syndrome परिधीय नसांवरती परिणाम करतो. guillain Barre सिंड्रोममध्ये चिन्हे आणि लक्षणे कोणती दिसतात? तर सर्वप्रथम सगळ्यात इनिशियल फीचर जे असतं ते म्हणजे मसल पेन. स्नायूंमध्ये वेदना जाणवायला लागतात आणि त्यानंतर पायांमध्ये विकनेस जाणवतो, इम्बॅलन्स व्हायला लागतो. त्याचप्रमाणे लोअर लिम्बमध्ये सगळ्यात पहिल्यांदा हा विकनेस किंवा सुन्नपणा किंवा दुखणं जाणवायला लागतं. त्यानंतर हा स्प्रेड होतो तो अप्पर लिम्सकडे, पोटाकडे आणि छातीकडे. अशा प्रकारे काही चिन्हे दिसत असतात. त्याचप्रमाणे मसलचा जो टोन असतो तो हायपोटोनियासारखा झालेला असतो. त्यानंतर GBS मध्ये रेस्पिरेटरी डिफिकल्टी, श्वसनक्रियेमध्ये अडथळा आलेला आपल्याला बघायला मिळतो आणि त्या इंटरकोस्टल मसल्स जे काही असतात ते अफेक्ट झालेले असतात GBS मुळे आणि त्यामुळे पेशंटमध्ये रेस्पिरेटरी फेल्युअर असं देखील जाणवतो. त्याचप्रमाणे जेव्हा मानेकडे किंवा फेशियलकडे पसरतो त्यावेळेला फेशियल नर्वची इन्व्हॉल्वमेंट त्याच्यामध्ये झालेली असते आणि त्यामुळे त्या पेशंटमध्ये डिफिकल्टी इन सॉल्विंग म्हणजे त्यांना गिळताना त्रास होतो किंवा त्यांची थुंकी किंवा त्यांचा जो काही सलायवा असतो तो ड्रूल होताना किंवा बाहेर असा गळता पाहायला मिळतो. त्याचप्रमाणे लॅक ऑफ मसल कोऑर्डिनेशन बघायला मिळतं की ते उभारू नाही शकत. मसल्स जे काही आहेत ब्लॅडरचे ते अफेक्ट झालेले असतात, नर्व अफेक्ट झालेले असतात, त्यामुळे युरिनरी रिटेन्शन म्हणजे त्यांची लघवी साठून राहते, ती बाहेर पडत नसते. त्याचप्रमाणे हायपर टेन्शन देखील ह्या पेशंटमध्ये आपल्याला बघायला मिळतं. हा जो डिसीज आहे guillain Barre syndrome, तर डायग्नोसिस कसा करायचा? तर सगळ्यात पहिल्यांदा हिस्ट्री पेशंटची व्यवस्थित विचारून घ्यायची आहे. त्यानंतर त्यांचं फिजिकल एक्झामिनेशन करावं लागतं. फिजिकल एक्झामिनेशनमध्ये डोक्यापासून पायापर्यंत त्या पेशंटला इव्हॅल्युएशन केलं जातं. त्याचप्रमाणे न्यूरोलॉजिकल असेसमेंट केल्या जातात, CSF study केला जातो, EMG electromyography केली जाते, NCV केला जातो पेशंटचा आणि ह्या सर्वांमधून त्यांचं मोटर नर्व कंडक्शन कसं आहे हे आपल्याला समजतं. अशा प्रकारे पेशंटचा डायग्नोसिस केला जातो की पेशंट GBSनी ग्रस्त आहे. मग आता ह्या GBS वरती मॅनेजमेंट किंवा ट्रीटमेंट आहे तरी काय? ॲक्च्युली ह्याच्यावरती सिम्टोमॅटिक मॅनेजमेंट केली जाते. जसे पेशंटला साइन्स अँड सिम्टम्स आहेत त्या पद्धतीने त्यांना ट्रीटमेंट दिली जाते. त्याचप्रमाणे प्लाझ्मा एक्सचेंज थेरपी किंवा प्लाझ्मा फेरेसिस ह्या दोन थेरपी पेशंटमध्ये केल्या जातात. जसं डायलिसिस केलं जातं त्याच पद्धतीने प्लाझ्मा फेरेसिस केलं जातं. पेशंटचा जो काही प्लाझ्मा आहे तो फिल्टर केला जातो आणि मग तो फिल्टर करून पुन्हा त्यांना ट्रान्सफ्यूज केला जातो एका मशीनच्या सहाय्याने. त्याचप्रमाणे इंट्राव्हेनस IV globulin therapy त्यांना दिली जाते. त्याचप्रमाणे त्यांना फिजिओथेरपीची फार गरज असते, कारण ते बेड रिडन झालेले असतात, त्यांची मुवमेंट नसते, मग त्यांना चान्सेस असतात की त्यांना बेडसोर होऊ शकतो आणि हे सगळं प्रिव्हेंट करण्यासाठी त्यांना फिजिओथेरपीची फारच गरज असते. गुड nursing केअरची त्यांना खूप महत्त्वाची गरज असते. I hope तुम्हाला हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल. थोडा देखील इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.